अर्णव खैरे तरुणाच्या आत्महत्येवरून मराठी अमराठी वाद आता पेटलाय. भाजपनं ठाकरे बंधूंविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळावर जाऊन आज भाजपकडून सद्बुद्धी द्या या शीर्षकाखाली आंदोलन करण्यात येणार आहे. उद्धव ठाकरेंसह राज ठाकरेंकडून भाषावाद आणि प्रांतवाद पसरवला जात असल्याचा आरोप भाजपनं केलाय. या आंदोलनाला मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम आणि काही महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. तर यामुळं मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आणि भाजप पदाधिकारी समोरासमोर येण्याची शक्यता सुद्धा आहे. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत या संदर्भातली माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुशांत, किती वाजता या आंदोलनाचं, मोर्चाचं, आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे? काय नेमकं स्वरूप असेल या आंदोलनाचं?
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर जी घटना घडली त्यानंतर खऱ्या अर्थानं मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असा वाद निर्माण झालेला आहे. एका मराठी तरुणानं हिंदीत बोलला, त्यामुळे त्याला मारहाण केली आणि त्या अपमानातून त्या तरुणाने आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला. त्यानंतर भाजप देखील आक्रमक झालेला आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं ज्यांच्याकडून हा वाद निर्माण होतोय, मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असा वाद ज्यांच्याकडून केला जातोय, अशा ठाकरेंवर काल अमित साटम यांनी टीका केली होती आणि आज भाजपचं सद्बुद्धी दे आंदोलन जे आहे ते दुपारी बारा वाजता सुरू होणार आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे स्मृतीस्थळ आहे, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजपचे सगळे प्रमुख नेते, मग भाजप मुंबई अध्यक्ष अमित अमित साटम असतील, त्याचसोबत इतर भाजपचे प्रमुख मुंबईतले नेते जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करतील आणि त्यानंतर सद्बुद्धी दे हे आंदोलन सुरू केलं जाणार. जो प्रांतवाद सुरू आहे, जो हिंदी मराठी वाद सुरू आहे, त्याला कोण खतपाणी घालतंय, परप्रांतीयांना मारलं जातंय असा आरोप भाजपकडून केला जातोय आणि त्याचमुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी पोलिसांची व्हॅन जी आहे ती लावण्यात आली आहे, जेणेकरून ज्यावेळी भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनासाठी येतील त्या दरम्यान शिवसैनिक देखील ठाकरेंचे किंवा मनसेचे काही पदाधिकारी देखील येऊ शकतात. या दरम्यान गोंधळ उडू शकतो. कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी खऱ्या अर्थानं पोलिसांनी देखील ही खबरदारी घेतलेली आहे. हा स्मृतीस्थळाचा पाठीमागचा परिसर आहे ज्या ठिकाणी पोलिसांची एक व्हॅन लागलेली, त्यासोबत स्मृतीस्थळाच्या म्हणजे आपण जर बघितलं असेल तर समोर सावरकर स्मारक आहे, त्याच्या समोर देखील पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. बारा वाजता अमित साटम या ठिकाणी येतील, साडे अकरा ते पावणे बाराच्या सुमारास येतील. त्यानंतर भाजपचे पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी यायला सुरुवात होईल आणि त्याच नंतर सद्बुद्धी दे आंदोलन जे आहे ते सुरू केलं जाणार आहे. ज्या पद्धतीने मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका निवडणुकाच्या तोंडावर हा वाद उफाळून येऊ शकतो, मराठी विरुद्ध परप्रांतीय हा वाद गेली अनेक वर्ष आहे. मनसे अध्यक्ष raj thackeray असतील किंवा मनसेचे पदाधिकारी असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, मराठीच्या मुद्द्यावरून सातत्याने आक्रमक असतात. ठाकरेंची देखील तीच भूमिका असते. मात्र या सगळ्या राजकीय वादातून म्हणजे एका सर्वसामान्य कुटुंबातील मराठी मुलाला मारहाण होते, तो फक्त हिंदी बोललाय आणि हा वाद किती टोकाला चाललाय हेच खरं निदर्शनास आणून द्यायचं आहे भाजपला आणि यासाठी हे सद्बुद्धी दे आंदोलन जे आहे ते करण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर हा शिवाजी पार्कचा परिसर, या ठिकाणी सकाळी लोक मॉर्निंग वॉकसाठी येतात, मात्र आज इथे पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. कोणत्याही क्षणी पदाधिकारी येथील दोन्ही गटाकडून कदाचित या ठिकाणी घोषणाबाजी होऊ शकते याची खबरदारी पोलिसांनी घेतलेली आहे.
हम्म
अर्थात विक्रांत, आपण बघितलं असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत, त्यात आता मुंबई महानगरपालिका असेल, इतर महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत आणि ज्या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर येत्या काळात हा वाद आणखी चिघळू शकतो. मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असा वाद जो आहे तो चिघळू शकतो आणि याचमुळे भाजपकडून देखील आता हे आंदोलन करण्यात येत आहे.
हां
अमित साटम यांनी कालच टीका केली होती की काही नेते जे आहेत ते वक्तव्य करतायत, काही नेते कुठेतरी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, उत्तर भारतीयांना का मारहाण होते, मराठी विरुद्ध उत्तर भारतीय असा वाद काही जण निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, त्याचमुळे ह्या सगळ्या घटना ज्या आहेत ते होत आहेत आणि यामध्ये सर्वसामान्य मुलांना बळी बळी जातोय. याचमुळे भाजप आज सद्बुद्धी दे आंदोलन या ठिकाणी करणार आहे.
हां
विक्रांत.
बरं, या आंदोलनासंदर्भातले सगळे अपडेट्स वेळोवेळी घेत राहू सुशांत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.